आणि आता सविस्तर बातमीपत्राच्या सुरुवातीला या क्षणाची सगळ्यात मोठी बातमी आपण बघतोय. Prashant koratkarची कळंबा कारागृहातून सुटका करण्यात आली. पोलीस संरक्षणात कोरटकरला जिल्ह्याबाहेर सोडणार आहेत. 15 दिवसानंतर कोरटकरची कारागृहातून सुटका झालेली आहे. या क्षणाची सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची बातमी आपण बघतोय. तब्बल 15 दिवसानंतर कोरटकरची कारागृहातून सुटका झालेली आहे. कळंब कारागृहातून सुटका झाल्यानंतर आता पोलीस संरक्षणात कोरटकरला जिल्ह्याबाहेर सोडण्यात येईल. Prashant koratkarची कळंबा कारागृहातून सुटका या क्षणाची सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची बातमी आपण बघतोय. तब्बल 15 दिवसानंतर कोरटकरची कारागृहातून सुटका करण्यात आलेली आहे. विशाल पुजारी आपले प्रतिनिधी आपल्यासोबत थेट जोडले गेले, त्यांच्याकडनं अधिकचे अपडेट्स घेऊया. विशाल, नेमकं काय घडलंय?
नक्कीच सौरभ, Prashant koratkarला गेल्या अनेक दिवसांपासून कारागृहातून सुटका होणार का नाही असा एक प्रश्न होता. मात्र सध्या कोरटकरची सुटका जी आहे ती कारागृहातून झालेली आहे. थोड्याच वेळापूर्वी कोरटकरला कोल्हापुरातील कळंबा कारागृहातून बाहेर काढण्यात आलेला आहे आणि त्याला आता कोल्हापूर एअरपोर्टवर नेण्यात आलेला आहे. कोल्हापूर एअरपोर्टवरून विमानानं त्याला रवाना करण्यात येणार आहे. खरं तर कोरटकरची सुटका होणार का नाही असा प्रश्न जो गेल्या अनेक दिवसांपासून होता. 2 दिवसांपूर्वी त्याला जामीन झाला. या जामिनामध्ये काही अटी शर्ती ज्या आहेत ठेवण्यात आलेल्या होत्या. त्याच्यामध्ये एक जी होती 50,000 रुपयांची मुचलका आणि त्यानंतर फिर्यादी आणि साक्षीदाराला धमकावणे आणि कोणताही पुरावा नष्ट करू नये. सगळ्यात महत्वाचं म्हणजे पोलीस ज्यावेळेस बोलावतील त्यावेळेस माहिती देण्यासाठी कोल्हापुरात हजर राहावं लागेल. त्या काही अटी शर्ती होत्या, ज्या अटी शर्तींच्या आधारावर कोरटकरला जामीन जो आहे तो मंजूर झालेला होता आणि आता कोरटकरची कोल्हापुरातल्या कळंबा कारागृहातून सुटका झालेली आहे. ज्यावेळेस कळंबा कारागृहातून कोरटकरला बाहेर काढण्यात येत होतं त्यावेळेस एका खासगी वाहनातून विशेषतः त्याला बाहेर काढण्यात आलं, जेणेकरून माध्यमांना कुठेही चकवा देण्याचा प्रयत्न सुद्धा यामध्ये झालेला होता. खरं तर कोरटकरवर हल्ला करण्याचा सुद्धा काही दिवसांपूर्वी प्रयत्न झालेला होता आणि त्याच्याच अनुषंगाने मोठा पोलीस बंदोबस्त या सगळ्या परिसरामध्ये ठेवण्यात आलेला होता. पोलीस बंदोबस्तामध्ये कोरटकरला एका खासगी वाहनातून कारागृहातून बाहेर काढण्यात आलं आणि त्याला कोल्हापूर एअरपोर्टवर नेण्यात आलं. सध्या जर पाहिलं तर कोरटकरला कुठेतरी दिलासा जो आहे तो पाहायला मिळतो. सुटका जी आहे त्याची कारागृहातून झालेली आहे. इथून पुढची जी काही कार्यवाही असेल त्या कार्यवाहीसाठी आता कोरटकरला कोल्हापूर पोलिसांनी ज्यावेळेस तपासकामी बोलावतील त्यावेळेस यावं लागणार आहे. मात्र सध्या सगळ्यात मोठी बातमी पाहायची झाली तर अखेर कोरटकरची सुटका जी आहे ती कोल्हापुरातल्या कळंब कारागृहातून झाल्याचं पाहायला मिळत आहे. सौरभ.
निश्चितच विशाल, या संदर्भातले अधिकचे अपडेट्स आम्ही तुमच्याकडून घेऊ. तुर्तास धन्यवाद.